ramtekloksabaha मतदारसंघातील प्रिय सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना किशोर उत्तमराव गजभिये यांचा सप्रेम नमस्कार. जय शिवराय, जय भीम, जय सेवा. बांधवांनो, आज रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक समाजाचे अनेक प्रश्न आहेत. त्यापैकी आज मी आदिवासी समाजाच्या प्रश्नाबाबत या ठिकाणी चर्चा करणार आहे. मित्र हो, रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये देवलापार, पारशिवनी आणि रामटेक तालुका या भागामध्ये विशेषतः आणि अन्य तालुक्यामध्ये सुद्धा आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणावर या मतदारसंघात आहे. आदिवासी बांधवांचे अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नाविषयी प्रमुख जे दोन प्रश्न आहेत ते आहेत जमिनीचे, शिक्षणाचे आणि नोकऱ्यांचे. आपण आधी जमिनीच्या प्रश्नावर चर्चा करू. आदिवासींना वनजमिनीमध्ये जमिनीचे पट्टे देण्यात आले. ते पट्टे दिल्यानंतर या जमिनीची मालकी अद्याप त्यांच्या नावाने करण्यात आली नाही. आदिवासी हे या देशातील मूळ म्हणजे मूळ मालक आहेत किंवा ते मूळ निवासी आहेत, परंतु त्यांना काही लोक वनवासी म्हणतात. असे कसे वनवासी? जे जंगलामध्ये राहतात त्यांना वनवासी. आदिवासींनी काय कायम जंगलामध्येच राहावं काय आणि म्हणून त्यांना वनवासी म्हणायचं काय? ते आदिवासी आहेत म्हणजे यांचे मूळ रहिवासी आहेत, मूळ मालक आहेत, मूळ निवासी आहेत आणि म्हणून आदिवासी हे मूळ निवासी आणि म्हणून या देशातील जंगलावर, या देशातील जमिनीवर त्यांचा पहिला हक्क आहे. आता पेसा कायदा निघालेला आहे. त्या कायद्यानुसार त्यांना अनेक अधिकार त्या पेसा क्षेत्रांतर्गत ग्रामपंचायतीला प्राप्त झाले आहेत. परंतु पेसा कायद्याची अंमलबजावणी अजूनही शंभर टक्के केली जात नाही आणि ज्या ठिकाणी ती केली जाते त्या ठिकाणी काही शासकीय अधिकारी त्याला अडथळे निर्माण करून त्या कायद्याची अंमलबजावणी करत नाही. आज अनेक ठिकाणी जे वनजमिनीचे पट्टे आदिवासी शेतकरी करतात त्या ठिकाणून त्यांना हकलून लावण्यात येत आहेत, त्या ठिकाणून त्यांना हुसकावून लावण्यात येत आहे, त्यांच्या जमिनी वन खात्यातर्फे बळकावण्यात येत आहेत. हे सांगून की या वनजमिनी आहेत, आहेत या वनजमिनी, परंतु त्याचे मूळ निवासी आदिवासी आहेत, ते ऐंशी नव्वद वर्षापासून त्या ठिकाणी राहत आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या नावाने सातबाराचे पट्टे करून दिले पाहिजे, परंतु ते केले जात नाही. हा प्रश्न मार्गी लावणे आवश्यक आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये आज अनेक आदिवासी विद्यार्थी जे आहेत ते शिक्षण कुठे घेतात? ते आश्रमशाळेत शिक्षण शिक्षण घेतात. आश्रमशाळा ह्या कुठे असतात? या जंगलामध्ये बांधलेल्या असतात. का बांधतात जंगलामध्ये? आश्रमशाळा जंगलामध्ये बांधण्याची काय आवश्यकता आहे? आश्रमशाळा शहरामध्ये का असू शकत नाही? नागपूर शहरामध्ये आश्रमशाळा का असू शकत नाही? आश्रमशाळा जर नागपूरमध्ये ठेवली तर आदिवासींची मुलं नागपूर शहरात शिकतील, नागपूर शहराच्या शाळेमध्ये शिकतील. नागपूर हे विकसित झालेलं आणि विकसित होत असलेलं शहर आहे. त्या ठिकाणी आधुनिक जीवन पद्धती, आधुनिक शिक्षण प्रणाली, आधुनिक शिक्षणाच्या सोयी आणि परदेशात जाण्याच्या सोयी, उच्च शिक्षणाच्या सोयी आणि स्कॉलरशिप म्हणजे शिष्यवृत्तीच्या सोयी, या सर्व गोष्टीची माहिती आदिवासी विद्यार्थ्यांना होईल. शहरामध्ये सरकारी जमिनी आहेत. तुम्ही शिक्षण संस्था चालकांना, जे शिक्षण शिक्षण सम्राट आहेत अशा लोकांना शहरातल्या जमिनी दिल्या जातात आणि आदिवासींना दूर जंगलामध्ये पाठवले जाते. आज आदिवासी आश्रमशाळा जर जंगलात असेल, मुलगा मुलगी जर आजारी पडली तर त्यांना डॉक्टर सापडत नाही, त्यांना खाटेवर घालून त्यांना शहरामध्ये आणलं जातं किंवा तालुक्याच्या ठिकाणी आणलं जातं. कशासाठी? शहरामध्ये आश्रमशाळा बांधा आणि शहरामध्ये आश्रमशाळा बांधून आदिवासींच्या मुलांना उच्च शिक्षण द्या, चांगल्या क्वालिटीचे शिक्षण द्या. एका आमच्या एका आदिवासी समाजाच्या नेत्यांना विचारलं होतं की अहो, जर आदिवासी विद्यार्थी जर जंगलातून बाहेर आले तर त्यांना त्या ठिकाणी अस्वस्थ वाटेल, ते सोयीचं वाटणार नाही, ते ॲक्लिमेटाईज होणार नाही, त्यांना ग्रामीण आणि जंगलातली जीवन पद्धतीच आवडते. हे साफ चुकीचं आहे. कोणाला एअर कंडिशनर आवडत नाही, कोणाला कार आवडत नाही, कोणाला चांगलं खाणं आवडत नाही. आदिवासींना सर्व आवडतं, पण मुद्दाम आदिवासींना ब्रँडिंग करायचं की आदिवासींना जंगलातले फळच आवडतात, आदिवासींना बाजरीची भाकरच आवडते, आदिवासींना चटणीच आवडते, असं सांगणं म्हणजे संपूर्ण आदिवासी समाजाची आणि देशाची दिशाभूल करणं होय. आपण पाहत असाल अनेक ठिकाणी शाळांमध्ये जेव्हा एखादं आदिवासी नृत्य केलं जातं तर आदिवासीच्या कमरेभोवती पानं लावली जातात, आदिवासींना पांढरा चेहऱ्यावर रंग लावला जातो, आदिवासींना झाडाची पानं लावून त्यांचा ड्रेस केला जातो आणि अशा पद्धतीनं आदिवासीचं चित्रण केलं जातं. मी आजपर्यंत झाडाचे पानं लावलेला आदिवासी पाहिला नाही, परंतु नंदुरबार जिल्ह्यामध्ये काम केलं आहे, मी अमरावती जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे, मी नागपूर जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे, भंडारा जिल्ह्यामध्ये आदिवासी भागात काम केलेलं आहे. भंडाऱ्याचा मी कलेक्टर होतो नाशिकला आणि नंदुरबारला मी मुख्य कार्यकारी अधिकारी होतो जिल्हा परिषदेचा. कोणताच आदिवासी कमरेभोवती झाडाची पानं लावत नाही, पण मुद्दाम आदिवासीचे चित्रण ते अतिमागासलेले आहेत, ते जंगलातले आहेत, त्यांना आधुनिक संस्कृतीचं ज्ञान नाही, ओळख नाही, अशा प्रकारे केलं जातं. हा अन्यायच आहे त्यांच्यावरती. आणि त्यामुळे आदिवासींना हे आदिवासी हे आधुनिक भारतातले सम समसमान नागरिक आहेत, त्यांना वनवासी म्हणणे चुकीचे आहे. आणि म्हणून आदिवासींच्या शिक्षणासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. आज अनेक आदिवासी मुलं शिकलेली आहेत, पण त्यांना नोकऱ्या मिळत नाही, म्हणून ते आठ हजार आणि दहा हजाराच्या नोकऱ्या करत आहेत. आदिवासी इंजिनियर मुलं सुद्धा आठ दहा हजाराच्या नोकऱ्या करत आहेत. आणि जे आदिवासी ज्यांना नोकऱ्या मिळाल्या ते शहरामध्ये चांगली घरं राहून आपल्या मुलाबाळांचं शिक्षण चांगल्या पद्धतीने करत आहेत. त्याच्यामुळे आज आदिवासींना नोकऱ्या दिल्या पाहिजे. पण केंद्र सरकारमध्ये एस सी एस टीच्या नोकऱ्यांचा बॅकलॉग साडेआठ कोट साडेआठ लाख नोकऱ्यांचा बॅकलॉग आहे. महाराष्ट्र शासनामध्ये नोकऱ्यांचा बॅकलॉग एस सी एस टीचा अडीच लाख नोकऱ्यांचा आहे. हा बॅकलॉग दूर का केला जात नाही? आपण जर मला निवडून दिलं तर मी आदिवासींच्या प्रश्नावर केंद्र सरकारमध्ये संसदेमध्ये मी आंदोलन करणार आणि त्या आंदोलनाच्या जोरावर, संघर्षाच्या जोरावर हा बॅकलॉग दूर करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी स्वतः अनुसूचित जातीचा असल्यामुळे आणि उच्च शिक्षित असल्यामुळे बॅकलॉगचा प्रश्न प्रकर्षाने मांडू शकतो, मी विवाद करू शकतो, वादविवाद करू शकतो, मी त्या ठिकाणी मांडणी करू शकतो. आणि अशा रीतीने आपल्याला हा प्रश्न संघर्षातून संघर्षातून आपल्याला हा प्रश्न संसद भवनातून, विधान भवनातून हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. आणि म्हणून कृपा करून उच्च शिक्षित उमेदवाराला निवडून द्या आदिवासींचे प्रश्न सोडवण्यासाठी. त्यांच्या घराचे प्रश्न आहेत आदिवासींच्या, अनेक ठिकाणी त्यांचे पारंपरिक घर आहेत, त्या ठिकाणी त्यांना चांगली घरं बांधून दिली पाहिजे, पण ती घरं सुद्धा बांधून दिली जात नाही. या अनेक प्रश्नावरती मी उपाय करणार आहे. आणि म्हणून आदिवासींचे प्रश्न सोडवण्यासाठी आदिवासी बांधवांनी मला या लोकसभा निवडणुकीमध्ये दिल्लीमध्ये संसदेमध्ये पाठवावं, त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी, त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी मला निवडून द्या, असं कळकळीचं आवाहन नागरिक आणि.